श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण 43वे, गाथा श्री आनंद सागरांची. हे प्रकरण आपण दोन भागात ऐकणार आहोत. भाग पहिला. आता इकडे आमची स्वारी श्रींच्या दिव्यकृपेने महेश्वरला येऊन पोहोचली आणि सूर्यनारायणाची स्वारी क्षितिजाच्या आड लपण्यासाठी चालली होती. महेश्वरला अहिल्यादेवीच्या घाटावर येऊन आमच्या स्वारीने नर्मदा माईचे स्नान केले आणि आमची सायंसंध्या स्वीकारून सूर्याची स्वारी क्षितिजाच्या आड झाली. महेश्वर ही नगरी अतिदिव्य असून अहिल्यादेवीची राजधानी आहे. याच नगरात अहिल्यादेवीने अनेक लीला केल्या आहेत. ही होळकरांची अहिल्यादेवी अत्यंत पुण्यवान असून महासाध्वी होती. आमच्या स्वारीने त्या दिवशी रात्री सियाराम कुटीत मुक्काम केला. सकाळी उठून नर्मदा स्नान करून संध्यावंदन करून घेतले. नंतर जवळच असलेल्या पंढरीनाथ मंदिरात जाऊन रुक्मिणी पांडुरंगाचे दर्शन घेतले. या मंदिरात हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे या महामंत्राची अखंड धून चालत असते. ही धून संत डोंगरे महाराज यांनी सुरू केली असून या पंढरीनाथ मंदिरात अन्नक्षेत्रही चालू केले आहे. अनेक नर्मदा परिक्रमावासी येथे मुक्काम करीत असतात. पंढरीनाथाचे दर्शन घेऊन आमची स्वारी पुढचा मार्ग आक्रमण करण्यास निघाली. नर्मदेच्या काठाने जात असताना आमच्या स्वारीला श्रींच्या एका दिव्य प्रसंगाची आठवण झाली. याच महेश्वर नगरात श्रींनी एक दिव्य लीला केली होती, ती आता आपण पाहूया. श्रींची स्वारी आपल्या दिव्य मस्तीमध्ये संचार करीत करीत नर्मदा मातेच्या किनाऱ्याने चालली होती. चालता चालता ही स्वारी महेश्वरला पोहोचली. या महेश्वर गावात त्यावेळी दोन मांत्रिक राहत होते. हे मांत्रिक मंत्रविद्येमध्ये मोठे तरबेज होते. योगायोगाने श्रींची आणि या मांत्रिकांची गाठ पडली. श्रींचे दिव्य तेज पाहून, त्यांचे एकंदर ऐश्वर पाहून ते मांत्रिक श्रींकडे मंत्रमुग्ध होऊन त्यांना एकसारखे पाहत उभे राहिले. आपल्यापेक्षा हे मोठे मांत्रिक असावेत असा त्या दोघांचा समज झाला. यांच्याकडून जर ती मंत्रसिद्धी आपण अवगत करून घेतली तर आपले महत्त्व खूप वाढेल असे स्वार्थी विचार करून ते दोघे जण श्रींच्या जवळ गेले आणि त्यांनी त्यांना मंत्रविद्या शिकवण्याबद्दल प्रार्थना केली.
श्रींनी त्यांच्याकडे पाहून स्मितहास्य करून म्हणाले, मला मंत्रतंत्र काही येत नाही. मी फक्त एक राममंत्र जाणतो. मी रामाचा दीन दास आहे. हा सर्व खेळ रामाच्या सत्तेने चालला आहे अशी मला पूर्ण खात्री आहे. म्हणून घडणाऱ्या गोष्टींचा अभिमान मला होत नाही. हे बोलणे त्या मांत्रिकांना बिलकुल पटले नाही. आपल्यापासून स्वतःची मंत्रसिद्धी लपवून ठेवीत आहेत अशी त्यांची खात्री झाली. त्या दोघांना श्रींच्या प्रती फार राग आला आणि चिडून श्रींना भीती दाखवण्यासाठी म्हणाले, तुमच्याजवळ मंत्रसिद्धी आहे यात शंकाच नाही. ती मंत्रसिद्धी आम्हाला मुकाट्याने द्या, नाहीतर आम्ही तुमच्यावर नागपाश टाकून तुम्हाला बांधून टाकू, म्हणजे तुम्ही फुकटच प्राणाला गमवून बसाल. यावर श्री काहीच बोलले नाहीत आणि श्री आपल्या मार्गाने नर्मदेच्या किनाऱ्याने जाऊ लागले. ते दांभिकही त्यांच्या मागे मागे जाऊ लागले. असेच फिरत फिरत ते तिघेजण एका उंच डोंगरावर आले. त्या मांत्रिकांनी मंत्रसिद्धी देण्यासाठी श्रींना अखेरची विनंती केली, परंतु श्री काहीच बोलले नाहीत. तेव्हा मात्र त्या मांत्रिकांनी मंत्र म्हणून श्रींच्यावर नागपाश टाकला. त्याबरोबर जिकडे तिकडे नागच नाग असंख्य प्रगट होऊन ते श्रींच्यावर फुत्कार टाकू लागले. श्रींची स्वारी महादेवासारखी अगदी स्वस्थपणे रामाचे नाम घेत उभी होती. 5च मिनिटांच्या अवकाशात सर्व नागांनी विळखे घालून श्रींना जखडून टाकले. आता तरी ते घाबरले असतील अशा कल्पनेने ते मांत्रिक बोलले, अजूनही तुम्ही आपला मंत्र आम्हाला द्या, म्हणजे आम्ही हा नागपाश परत घेतो. असे न करता कराल तर मात्र थोड्याच वेळात तुमचा प्राण जाईल. हे ऐकून श्रींनी अगदी शांतपणे उत्तर दिले, मला सांभाळणारा राम समर्थ आहे, पण मी न मरता हे सर्प मेले तर तुमच्या मंत्राची आणि तुमची हानी होईल. श्रींच्या या बोलण्याकडे त्या दांभिकांनी दुर्लक्ष केले. बरोबरच आहे. विनाशकालाला म्हणजे बुद्धीला चांगले विचार सुचत नाहीत, म्हणूनच संस्कृतमध्ये विनाशकाले विपरीत बुद्धी असे म्हणतात. त्या मांत्रिकांनी आपला नागपाश परत न घेता तसाच ठेवला. श्रींनी अनेक प्रकारे त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु पालथ्या गड्यावर पाणी या म्हणीनुसार त्यांच्या मडक्यात पाणी शिरले नाही. नंतर श्रींची स्वारी डोळे झाकून स्वस्थ बसून राहिली. अशा अवस्थेत 3 दिवस गेल्यावर या दयासागराने त्यांची समजूत घालण्याचा पुन्हा प्रयत्न केला, परंतु त्याचा काडीमात्रही परिणाम झाला नाही. उलट ते मांत्रिक श्रींना म्हणू लागले, तुम्हाला आपला मंत्र सांगायचं नाही म्हणून तुम्ही असल्या वेदांताच्या गोष्टी आम्हाला सांगता आहात.
सरते शेवटी श्रींची स्वारी उठली आणि जय जय रघुवीर समर्थ असा मोठ्याने दणदणीत घोष करून डोंगराच्या त्या उंच कड्यावरून खाली उडी घेतली. त्या सरशी ते सर्व नाग छिन्न विच्छिन्न होऊन मरून पडले आणि श्रींची स्वारी सर्पबंधनापासून मुक्त झाली. श्रींचा हा दिव्य पराक्रम पाहून ते मांत्रिक अत्यंत भयभीत झाले. हे कोणीतरी महान समर्थ महापुरुष आहेत याची खात्री त्या मांत्रिकांना झाली आणि ते दोघे श्रींच्या चरणावर दंडवत पडले. श्रींना ते विनवू लागले, हे समर्थ महापुरुषा, आमच्या अपराधाबद्दल क्षमा कर. हे ऐकून दयासागराने त्यांना क्षमा केली आणि त्या दोघांना रामनामाचा मंत्र दिला. श्रींच्या दिव्य सामर्थ्याने ते दोघेही मांत्रिक श्रींचे भक्त झाले आणि श्रींच्या आदेशानुसार रामनामाचा सपाटून जप करू लागले. त्यापैकी एकाला तपश्चर्या करण्याची आज्ञा देऊन नर्मदा किनारी जपानुष्ठानास बसवले व दुसऱ्याला आपल्याबरोबर घेऊन श्री पुढे निघाले. या भाग्यवंतांचे नाव सच्चिदानंद असे होते. वा, काय सच्चिदानंदांचे भाग्य! याला श्रींच्या बरोबर राहण्याची संधी मिळाली. खरोखरच या सच्चिदानंदाने अनेक जन्मी तपश्चर्या केली असणारच. याच्या जोडीदाराचेही भाग्य म्हणावे लागेल, कारण श्रींनी त्यालाही अनुग्रह देऊन नर्मदा तटी तपश्चर्येस बसवले. असो, श्रींची लीला श्रीच जाणत. अहो, या महापुरुषांच्या लीला अतिदिव्य असतात. अशा लीलांच्याद्वारेच हे महापुरुष अनेक लोकांना भक्तिमार्गाला लावतात. आता आपण महेश्वरहून पुढच्या प्रवासास सुरुवात करूया. श्रींची स्वारी आणि आमची स्वारी अशा दोनच स्वाऱ्या महेश्वरपर्यंत होत्या. आता सच्चिदानंदाची स्वारी श्रींनी बरोबर घेतली आहे. आता आम्ही नर्मदेच्या किनाऱ्याने तर कधी किनाऱ्यापासून थोड्या अंतराने पुढचा मार्ग आक्रमू लागलो. श्रींची आणि सच्चिदानंदाची स्वारी आमच्याबरोबर सूक्ष्मामध्ये राहून चालत होत्या. आमची स्वारी त्या स्वारींना म्हणाली, आपण आता माझ्या हृदयरूपी पालखीत बसा, म्हणजे आमच्या स्वारीला तुमच्या स्वारींकडे पाहावे लागणार नाही. माझे हे बोलणे ऐकून श्रींची स्वारी हसू लागली आणि मला म्हणाली, अरे वेड्या, तुझ्या हृदयामध्ये मी कायमचाच वास्तव्यास येऊन राहिलो आहे. असे म्हणून श्रींची स्वारी पुढे म्हणाली, अरे एका ठिकाणी राहून अनेक ठिकाणी सर्वत्र राहणे ही माझी दिव्यलीला आहे. अशा प्रकारचे दिव्य विचार करत करत आमची स्वारी मंडलेश्वराच्या श्रीराम मंदिरात येऊन पोहोचली.
या श्रीराम प्रभूंची स्थापना पूजनीय तात्या महाराजांच्या हस्ते 1932 साली झाली आहे. पूजनीय तात्या महाराज म्हणजे साक्षात माझ्या प्राणप्रिय श्रींची दुसरी प्रतिमूर्तीच होय. माझ्या श्रींनी देह सोडल्यानंतर बरोबर 12 वर्षांनी म्हणजे 1925ला या पूजनीय तात्यांच्या शरीरात प्रवेश केला आणि लोकोद्धाराचे कार्य पूजनीय तात्यांच्या देहाच्या माध्यमातून केले. अहो, माझ्या श्रींच्या लीला अतिदिव्य आहेत. श्रींनी सन 1913लाच आपला पार्थिव देह विसर्जन केला, परंतु अद्यापही त्याच देहामध्ये अनेक भक्तांना साक्षात दर्शन देतात. अहो, ही गोष्ट सामान्य लोकांना कळणे फारच कठीण आहे. अहो, विचार करा, ज्या ब्रह्मांड नायकाने हे सर्व विश्व निर्माण केले त्या ब्रह्मांड नायकाला कोणती गोष्ट अशक्य आहे? अर्थात कोणतीच गोष्ट अशक्य नाही. अहो मंडळी, आपण एकदा तरी गोंदवले क्षेत्रात जाऊन या म्हणजे श्रींचे सामर्थ्य काय आहे याची तुम्हाला कल्पना येईल. गोंदवले म्हणजे साक्षात भगवंताचे गोकुळच आहे. समाधी रूपाने गोंदवल्याचा कृष्ण अनेक दिव्यलीला खेळतो आहे हे स्पष्ट दिसून येते. गोंदवल्याचाच कन्हैया सर्व ब्रह्मांडामध्ये खचाखच भरला आहे. अहो, माझ्या ब्रह्मानंदांचे एक दिव्य वाक्य आहे, गुरुराव माझे ब्रह्माची साकार, केला उपकार धरुनी देह, नाही निराकार नाही हो साकार, ऐसा गुरुवर माझा आहे. वा, श्रींचे किती वास्तविक वर्णन केलेले आहे. अहो, ब्रह्मानंदांसारखे महापुरुषच ब्रह्मचैतन्यांचे वास्तविक वर्णन करू शकतात. श्रीराम प्रभूंचे दर्शन घेऊन आमची स्वारी नर्मदा किनाऱ्याने पुढे पुढे जाऊ लागली. जलूदला आल्यावर चैतन्यधाम उपासना केंद्र येथे गेलो. हे उपासना केंद्र पूजनीय दत्ताभैया उर्फ DP Kulkarni यांच्या हस्ते स्थापन झालेले असून येथे माझ्या प्राणप्रिय श्रींची नामोपासना चालत असते. येथे जवळच नर्मदा धाम म्हणून एक विशाल नर्मदा प्रोजेक्ट असून येथून नर्मदेचे पाणी इंदूरला जात असते. इंदूरच्या मंडळींचे खरोखरच महान भाग्य आहे. त्यांना नित्य नर्मदेचे अमृत प्यावयास मिळते. या नर्मदा प्रोजेक्टमध्ये श्रींची काही अनुग्रहित मंडळी आहेत. आमची स्वारी जेव्हा तेथे नर्मदा प्रदक्षिणेत आली तेव्हा श्री भक्त भालचंद्र जोशी आणि श्री भक्त प्रमोद सरवटे हे दोन परिवार तेथे होते. यापूर्वीही ही मंडळी आमच्या स्वारीला भेटली होती.
त्यांच्या प्रेमापोटी त्यांच्याकडे एक रात्र मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी आमच्या स्वारीने त्यांचा प्रेमळ निरोप घेऊन पुढच्या प्रवासास प्रस्थान केले. नर्मदेच्या 3 प्रदक्षिणेपैकी एक मुक्काम येथे झाला होता. असो, त्या दिवशी नर्मदा काठाकाठाने नावघाट खेडी बडवाह येथपर्यंत येऊन पोहोचलो. त्या रात्री पूजनीय वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या दत्त मंदिराजवळ एका पिंपळाच्या झाडाखाली चबुतऱ्यावर मुक्काम ठेवला. येथून नर्मदा मैयाचे दर्शन फारच सुंदर होत असते. शेजारीच मोरटक्क्याकडे जाणारा बस पूल असून ट्रकचे आवाज रात्रभर येत असतात. परंतु परिक्रमावासींना अशा आवाजांचे काही वाटत नसते, कारण की दिवसभर चालणे झाल्यामुळे जमिनीवर पाठ टेकताच झोप लागून जाते. म्हणूनच म्हणतात, निजेला धोंडा आणि भुकेला कोंडा. अहो, परिक्रमावासीला कोणतेही कच्चे पक्के अन्न खायला घाला, ते सर्व काही परिक्रमावासी भस्म करून दाखवतात. आमची स्वारी त्या पिंपळाच्या झाडाखाली बसून श्रींचे स्मरण करीत होती. चिंतन करता करता आनंदसागर महाराजांची आठवण येऊन डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. हे आनंदसागर म्हणजे माझ्या श्रींच्या हृदयाचा एक तुकडाच होय. श्रींची स्वारी आनंदसागरांना आपला उजवा हात म्हणत असे, तर दुसरा हात ब्रह्मानंदांना म्हणत असे. असो, आपण कोणी वाईट वाटून घेण्याचे कारण नाही, कारण की श्री म्हणजे साधारण मानव नसून ते साक्षात विराट महापुरुष आहेत. श्रींना हजारो हात आहेत. आपणही श्रींच्या हजारो हातांपैकी एखादा तरी हात असणारच. अहो, श्रींनी या दोन महापुरुषांना आपले हात आहेत असे म्हणण्यापाठीमागे त्या दोन भक्तांच्या तपश्चर्येची साक्ष पटते. ब्रह्मानंद आनंदसागर या दोन भक्तांनी श्रींच्या आज्ञेनुसार याच नर्मदाकाठी घोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपश्चर्येवर श्रींची स्वारी अत्यंत प्रसन्न झाली आणि त्यांना ब्रह्मानंद आनंदसागराच्या दिव्य उपाध्या बहाल केल्या. या उपाध्या आणि राजकारणातल्या उपाध्या यामध्ये जमीन आसमानाचे अंतर आहे. अध्यात्मातल्या उपाध्या शाश्वत असतात. बडवाचा नर्मदा किनारा म्हणजे माझ्या आनंदसागरांची दिव्य तपोभूमी होय. श्रींच्या आज्ञेने आनंदसागरांनी याच तपोभूमीत कठोर तपश्चर्या केली आहे. आपली मुले चांगली हुशार व्हावीत म्हणून आई वडील आपल्या छातीरूपी विरहरूपी मोठा धोंडा ठेवून आपल्या छातीवर विरहरूपी मोठा धोंडा ठेवून मुलांच्या कल्याणासाठी मुलांना वेळप्रसंगी दूरदेशी पाठवतात. मुलांना देखील आईवडिलांची आज्ञा प्रमाण मानून दूर जावे लागते. अहो, अध्यात्मात देखील असेच आहे. आपल्या शिष्यांना अध्यात्मविद्येत पारंगत करण्यासाठी सद्गुरू माता आपल्या शिष्यरूपी मुलांना तपश्चर्येसाठी आपल्यापासून दूर पाठवते. माझ्या प्राणप्रिय सद्गुरुदेवांनी ब्रह्मानंद आनंदसागर त्याचप्रमाणे आमच्या स्वारीला तपोभूमी नर्मदा काठी पाठवून नामसाधना करवून घेतली आणि पुढच्या कार्यास आज्ञा केली. इकडे मला नर्मदा काठी पिंपळाच्या ओट्यावर बसून आनंदसागर यांची विशेष करून आठवण येऊ लागली. ज्या झाडाखाली आमची स्वारी बसली होती तो परिसर आनंदसागर महाराजांनी नामस्मरण साधना केलेला दिव्य परिसर होता. या आनंदसागरांचे चरित्र सद्गुरुदेवांच्या प्रेमरूपी अमृताने भरलेले आहे. श्रींनी या आनंदसागरांना याच परिसरात अर्थात नावघाट खेडी बडवाहला नर्मदेच्या तटी नामसाधनेस पाठवले होते. त्यावेळी नर्मदाकाठी भयानक जंगल असून क्रूर श्वापदे राहत होती. अशा भयानक जंगलात अनेक सिद्ध महापुरुष तसेच साधक मंडळी राहत असत. भाग्यवान मानवालाच अशा सिद्धपुरुषांचे दर्शन होत असे. आता आपण आनंदसागर महाराज या निबिड अरण्यात कसे राहिले आणि त्यांनी येथे राहून नामसाधना कशी केली ते पाहूया. यापूर्वी या महापुरुषाचे लहानपणापासूनचे जीवनचरित्र अवलोकन करूया. आनंदसागरांचे पूर्वीचे नाव गोविंद अनंत कुलकर्णी. अंबड तालुक्यातल्या मडपिंपळ गावचे राहणारे होते. या मडपिंपळ गावी या महापुरुषाचा जन्म झाला. त्यांचा जन्म कोणत्या साली कोणत्या तिथीला झाला हे खात्रीलायक अचूक सांगणे अशक्य आहे. अहो, महापुरुषांच्या जन्मतिथ्या माहीत असो अथवा नसो, त्यापासून साधकांना विशेष असा काही फायदा होत नसतो. परंतु ज्योतिषकारांना संतांच्या जन्मतिथी तसेच लग्नकुंडलीवरून अनेक गोष्टी शिकावयास मिळतात. ज्योतिषकारांनी संतांच्या केवळ ग्रहमानांचा अभ्यास न करता त्यांच्या उपदेशाचा अभ्यास करावा. अहो, महापुरुषांची जन्मतिथी माहीत असो अथवा नसो, त्या जन्मतिथीपासून अध्यात्मरूपी दुधाच्या धारा वाहत नसतात. संतांच्या उपदेशातूनच अध्यात्मरूपी अमृत वाहत असते. अहो, संतांचे जन्मोत्सव तसेच पुण्यतिथी उत्सव का करतात याचा विचार करावा. त्या दिव्य महापुरुषांचे दिव्यत्व आपल्या जीवनात उतरावे. त्यांच्या दिव्य उपदेशांचे स्मरण राहून आपल्या आचरणात आणावे म्हणून संतांचे जन्मोत्सव तसेच पुण्यतिथी करण्यापाठीमागे हे अध्यात्माचे रहस्य लपलेले आहे. ज्या घरी गोविंदाने अर्थात आनंदसागरांनी जन्म घेतला त्या घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. सर्वसाधारण बारकाईने पाहिले तर संत मंडळी अध्यात्माने श्रीमंत असणाऱ्या घराण्यात जन्म घेतात. आनंदसागरांनी अर्थात गोविंदाने कुलकर्णी वंशाचे नाव उज्ज्वल केले. तसेच अनेक साधकांना आपल्या दिव्य सद्गुरू भक्तीचा आदर्श घालून दिला. या गोविंदाची मुंज वयाच्या 8व्या वर्षी झाली. आता बालगोविंदाची स्वारी वडिलांबरोबर नियमाने संध्यावंदन करू लागली. गोविंदाचे वडील अनंतराव नित्य नियमाने दासबोध वाचन करीत असत. अनंतरावांची स्वारी वाचण्यास बसली की बालगोविंदाची स्वारी दासबोध श्रवण करण्यास बसत असे. पूर्वजन्मीच्या संस्काराला खतपाणी मिळत गेल्याने गोविंदाची आध्यात्मिक प्रकृती उत्तम होती. ब्रह्मलिखितानुसार गोविंदाचे वडील गोविंदाच्या वयाच्या 10व्या वर्षीच निजधामास निघून गेले. अगोदरच परिस्थिती अत्यंत गरिबीची आणि त्यात करती सवरती मुख्य व्यक्ती दिवंगत झाल्यामुळे गोविंदाच्या आईच्या दुःखामध्ये भर पडली. बिचाऱ्या माऊलीने मोठ्या हिमतीने रक्ताचे पाणी करून अर्थात मोठ्या कष्टाने गोविंदाचे पालनपोषण केले. बालगोविंदाचे लौकिक शिक्षणात लक्ष लागत नव्हते. कसेबसे चौथ्या इयत्तेपर्यंत शिक्षण करून गोविंदाने लौकिक शिक्षणाला कायमचा रामराम ठोकला. आता ही स्वारी दासबोध वाचन आणि त्याचे मनन यामध्येच आपला काळ घालवू लागली. पोटाचे खळगे भरण्यासाठी गोविंदाला थोडी बहुत चाकरी करावी लागली. पिंपळगाव सोडून हा सीमित परिवार इंदूरला केव्हाच येऊन राहिला होता. इंदूर नगरीत हे दोघे मायलेक भगवंतावर भार सोपवून कालक्रमणा करीत होते. दासबोध वाचनाच्या मननामध्ये गोविंदाची स्वारी डुंबून जात असे. दासबोधातल्या सिद्ध लक्षणांचा समास वाचताना बालगोविंदाचे हृदय गहिवरून आले आणि आपल्याला असा सिद्ध पुरुष भेटावा असे अंतःकरणापासून वाटू लागले. प्रपंचाचे दुःखमय स्वरूप मनापासून पटल्यामुळे गोविंदाचे मन प्रपंचापासून मिटून गेले होते. आता आपण एखाद्या महापुरुषाला शरण जाऊन आपले जीवन त्यांना अर्पण करूया असे दिव्य विचार गोविंदाच्या मनात येऊ लागले. श्रीराम. आज आपण इथेच थांबू. हरि ओम तत्सत.